नादी लागू नका. बेरोजगारांची थट्टा योग्य नाही. आज या लेकराचा उभा रे बाळा, हा, काय नाव, हा?
जनसिंग जनसिंग बाबा जेवडवे, नंदुरबार.
कुठून आले? हे नंदुरबार आदिवासी बेल्टचा, आदिवासी आदिवासी बेल्टचा आमचा पोरगा हा, याचा डोळा पूर्ण बाद झाला उपोषणाने.
हो, आले.
अरे मेल्यावर जाग येणार आहे का? देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, या मैदानावर मैदानावर आम्ही मेल्यावर आम्हाला माशा लागल्यावर तुम्ही बघायला येणार आहे का? किती धक्कादायक आहे. आज या ठिकाणी डोळा सुजलाय सगळा, चेकअपला कुणी नाही, प्रशासन नाही. अरे यांना आचारसंहिता आणि निवडणुका महत्वाच्या झाल्यात, आमचा मुद्दा महत्वाचा नाही. या आया बहिणी इथं बसल्यात, त्यांच्या तब्येती खराब आहेत. किती भयंकर आहे. लहान लहान लेकर या रीनाताईला एक लेकरू वाटतं, लेकरू सोडून तुम्ही आला, ती ह्याचं दखल कोण घेणार आहे? एवढे निर्दय झालेत की यांना भान राहिलेलं नाही. आमच्यासाठी यांच्याकडे यंत्रणाच नाही. याच्यात दलित आहेत, आदिवासी आहेत, बहुजन आहेत. आज मी आश्चर्य व्यक्त करतो या तुकाराम महाराजांच्या बाबतीत की त्यांना सलाम आहे या विद्यार्थ्यांसाठी, बेरोजगारांसाठी लढायला ते पुढे आले. तर जातीच्या राजकारणासाठी नेते येतात, धर्माच्या राजकारणासाठी नेते येतात, दंगलीसाठी नेते येतात, रोजगारासाठी कोणी येत नाही. आणि या व्यवस्थेला सांगतोय, आम्ही इथं बसलोय म्हणजे भीक मागत नाही. त्या मंगलदास प्रभात लोढा चला मोठ्या मोठ्या बिल्डिंगी मुंबईमध्ये उभा करतोय, त्याच्या पोराला काय माहिती आमचं जगणं. निवडणुकीच्या आधी म्हणतो की आम्ही परमनंट करू आणि अधिवेशनात स्टेटमेंट देतो की आम्ही बोललोच नव्हतो. अरे अशा गुदगुल्या करू ना लोढा, नुसतं हसत हसत मरून जाशील. नाटक नको करू. एक तर दिसायला साखरेच्या पोत्यावनी असले झालेत मंत्री आमचे, ज्यांना रोजगाराचा र माहित नाही,
मराठी नीट बोलता येत नाही.
मराठी त्याला बोलता येत नाही, जणू काय ते हे विकायला बसलाय पेड्याच्या दुकानात.
माणुसकीच नाही हो त्याला, माणुसकीच नाही त्या माणसाला.
फार सांग माणूस की नाही, निर्दयी काळीच थट्टा करायची.
लय थर्ड क्लास असले जिवंत राहतात.
अरे प्रशिक्षण दिलं कशाला? आता ह्या प्रशिक्षणाचं करायचं काय? म्हणून तुमची सुद्धा चूक आहे. तुम्ही अशा महत्वाच्या डिपार्टमेंटमध्ये गेला होतात, फक्त दोन दोन रजिस्टर खिशात घालून आणले असते तर झक मारून नोकऱ्या द्यायला लागल्या.
तुमचं बी चुकलं जरा, तुम्ही लयच प्रामाणिक आहेत.
चालू आहो सर अजून.
महत्वाचे दोनच रजिस्टर काढायचे होते, शोध घेत आले असते का नसते आले?
आले.
पण इमानदार आम्ही, यांच्यावर विश्वास. काय लिहिलं त्याला? लाडका मामा. हे लाडके मामा काय न्याय देणार आहे? ते आपले दाढी हात लावला परेशान आहे. बरी का दाढी रोज सकाळी उठून आम्ही मरायला लागलो, ते कोणी विचारायला आम्हाला काय? आम्ही भूमिहीन, बेरोजगार, आशा आशावर जगतोय, स्वप्नावर जगतोय. अरे स्वप्नाची तरी थट्टा करू नका. आणि तुमच्या बापाची फेड नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात तरतूद केलेली आहे. आम्ही भीक मागत नाहीत, रोजगार आमचा हक्क आहे. आम्ही भीक मागायला नाही बसलो, तुम्ही दान द्यावा म्हणून बसलो नाही. तुम्ही लय दानशूर आहे, तुमच्याकडे आम्ही तुमच्या दारात भीक मागायला बसलो असं नाही. आमच्या बापाने रोजगाराचा अधिकार दिलाय, तो रोजगार मागायला बसलोय, हक्क मागायला बसलोय, अधिकार मागायला बसलोय. मूलभूत अधिकार आहे, रोजगार देणं सरकारची जबाबदारी आहे. नुसतं मताचा अधिकार मिळाला म्हणून स्वातंत्र्य मिळालं नाही, तर आम्हाला रोजगार द्यावा लागेल, आमची आर्थिक उन्नती करावी लागेल. ते सुद्धा स्वातंत्र्य आणि ते नाकारण्याचं काम या व्यवस्थेने सुरू केलं.